मित्रांनो, कधीही मारामारी झाली तर एखाद्याला मारामारीमध्ये कुणीतरी कुत्रा म्हणाला, तो भडकतो, शिव्या घालायला लागतो, मारायला उठतो, जे हातात भेटेल ते फेकून मारतो. पण माणूस कधी कधी स्वतःलाच स्वतःहून कुत्र्याची उपमा देतो. अरे काय सांगू तुला यार, अरे त्या पोलिसांनी मला कुत्र्यासारखं पळवलं रे. हा, अरे माझ्या घरातलेच ना, माझ्या घरातले ते आयला माझ्याबरोबर ना कुत्र्यासारखे वागतात रे. हा, काही किंमतच नाही रे. अरे घरातले तर घरातले, माझे मित्र पण मला ना कुत्र्यासारखे वागवतात रे. हा, अरे कुत्र्यासारखी जिंदगी झाली आहे बोल माझी. हा, अरे परवा पोलीस पकडून घेऊन गेले. अरे काय सांगू, कुत्र्यासारखा मारलं रे. हा, आणि परवा मी माझ्या एका मित्राच्या लग्नात गेलो. अरे जाम भूक लागली होती रे, जाम भूक लागली होती मला. अरे कुत्र्यासारखा जेवलोय रे मी, कुत्र्यासारखा. अरे माझ्यापेक्षा ना मला असं वाटतं ना, कुत्र्याची जिंदगी मस्त आहे, कुत्र्याची जिंदगी सॉलिड आहे. अरे कुत्र्यासारखी जिंदगी झाली रे माझी.
बाई.